मातीच्या गोळ्यापासून आपल्या मनातील लाडक्या गणपती बाप्पाची मूर्ती घडवण्याचा अनुभव घेत जय गणेश पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती घडवल्या. पर्यावरणाचे रक्षण करू, पर्यावरणपूरक मूर्तीचे पूजन करू असे सांगत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि आर्ट आंगण यांच्या संयुक्त विद्यमानं जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांसाठी गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. शनिवारपेठेतील नवीन मराठी शाळेत झालेल्या या कार्यशाळेत योजनेत असलेल्या विविध शाळांमधील शंभरहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी ट्रस्टच्या पालकत्व योजनेतील संस्कार वर्गाचे प्रमुख विजय भालेराव, शैक्षणिक विभाग प्रमुख मोहित चांदोरीकर, आकाश आवटे, पर्यवेक्षिका विद्या आंबर्डेकर, गौरी शिंदे, शुभदा देशपांडे, स्नेहा वावीकर, अंकिता शिळीमकर, नम्रता पंड्याल, आर्ट अंगणतर्फे मानसी चौधरी, प्रतीक गायकवाड आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते.
जय गणेश. मी शुभदा देशपांडे. आज आमच्या ट्रस्टतर्फे योजनेत शं एक आर्ट अंगण या संस्थेतर्फे आणि ट्रस्टतर्फे इको फ्रेंडली गणपती मूर्ती बनवण्याचा उपक्रम घेतला आहे. या योजनेत अनेक वेगवेगळे उपक्रम होतच असतात, पण यावर्षी वेगळा असा उपक्रम की सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने व गणेश मूर्ती बनवलेल्या आहेत आणि त्या पूजेसाठी ठेवणार आहेत. त्यांचं रंगवून वगैरे त्या घरी आता पूर्ण करतील आणि घरामध्ये ते पूजेसाठी ठेवतील. दरवर्षी आज आमच्याकडे वेगवेगळे उपक्रम होतच असतात, पण हा उपक्रमामध्ये भाग घेतल्यावर मुलांना खूप आनंद झालेला आहे आणि खूप उत्साहाने या उपक्रमात ते सहभागी झालेले आहेत आणि छान अशा सुंदर सुबक मूर्त्या त्यांच्या हातून घडलेल्या आहेत. सुमारे शंभर मुलांनी याच्यात भाग घेतलेला आहे. ती सहावी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी या आत्ता उपक्रमामध्ये सहभागी आहेत.